नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. 17व्या हप्त्याची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि लवकरात लवकर जे बँक खात्यावर 17वा हप्ता या ठिकाणी ट्रान्सफर होणार आहे असं बोललं जात आहे. अत्यंत या ठिकाणी मोठी आनंदाची आणि चांगली बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. यामध्ये जर बघितलं तर जे काही लाडक्या बहिणींचा हप्ता या ठिकाणी बंद झालेला आहे. त्यांची तक्रार होती की हप्ता बंद झालेला आहे. त्याचं कारण काय आहे की काही महिलांकडे जे आहे चारचाकी वाहन आहे, अंगणवाडी सेविका तुमच्या घरी आल्या असतील त्यावेळेस त्यांनी पडताळणी केली असेल किंवा जरी नसेल आलं तर त्यांना माहीत असेल की यांच्याकडे जे आहे चारचाकी आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर एका घरामध्ये जर बघितलं तर जे आहे दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असला तरी जर सुद्धा तुमचा अर्ज या ठिकाणी बाद होऊ शकतो. जवळपास राज्यात 26 लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले होते. त्यामध्ये अनेक सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी लाभ घेतला होता. म्हणजे बघा, जे सरकारी जॉबमध्ये कामाला आहे त्यांनी या महिलांनीसुद्धा या ठिकाणी भाग घेतलेला होता. म्हणजे सरकारने या ठिकाणी जे आहे सरकारी महिलांना मोठा या ठिकाणी दणका दिला पाहिजे, त्यांच्याकडून मोठी रक्कम वसूल केली पाहिजे, गरिबाकडून वसूल नाही केली पाहिजे. जे गव्हर्नमेंट जॉबवाले आहे त्यांच्याकडून जे आहे ती रक्कम या ठिकाणी वसूल केली गेली पाहिजे.